नमस्कार प्रिय रसिकांनो, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आज मी बनवणार एकदम मऊ जाळीदार हा रवा केक. हा केक जर तुम्ही एकदा खाल्ला तर तुम्ही गुलाबजामुन खायचं विसरून जाल. अगदी गुलाबजामुनच्या चवीचा आणि एकदम रसरशीत असा हा रवा केक बनवून तयार होणार आहे. चला तर आता आपण रेसिपी सुरू करूया. भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये एक कप रवा टाकून घ्यायचा आहे. रवा तुम्हाला एकदम बारीक घ्यायचा आहे आणि जर बारीक रवा नसेल तर तुम्हाला जाड रव्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. नंतर मी रव्यामध्ये वन फोर्थ कप पिठी साखर टाकलेली आहे. तर मी इथे यामध्ये दोन टेबलस्पून मिल्क पावडर घातलेली आहे. मिल्क पावडर तुम्ही कुठल्याही ब्रँडची घेऊ शकतात. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणमध्ये वन थर्ड कप इतकं दही टाकून घ्यायचं आहे. दही घातल्यानंतर त्यामध्ये अर्धा कप दूध घालून घ्यायचं आहे. आता या बॅटरला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटर व्यवस्थित मिक्स करायचं, यामध्ये गाठी नाही झाल्या पाहिजे. हे बॅटर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यावरती एक झाकण ठेवून याला दहा मिनटं रेस्टसाठी ठेवून देऊया. कुठल्याही प्रकारचं केक टीन घेऊन त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. इथे मी हार्ट शेप केक टीनचा वापर केलेला आहे. आता यामध्ये थोडासा सुका मैदा टाकून ह्याला व्यवस्थित सर्वीकडे पसरून घ्यायचं आहे. केल्याने केक तळाला चिटकत नाही. आता इथे दोन चम्मच टुटी फ्रुटी घ्यायची आहे, त्यामध्ये देखील हा सुका मैदा टाकून घ्यायचा आहे. गॅस चालू करून त्यावरती एक कढाई ठेवायची आहे. कढाईमध्ये एक स्टँड ठेवायचे आणि त्यावरती झाकण ठेवून याला दहा मिनटं प्री हीट होण्यासाठी ठेवून द्यायचे. नंतर बॅटर उघडून बघायचे. रव्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकतात, रवा किती फुललेला आहे. तर वन फोर्थ कप कोणतेही अनफ्लेवर ऑइल यामध्ये टाकून घ्यायचे. हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बॅटर व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यामध्ये ही टुटी फ्रुटी टाकून घेऊया. तर याला देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर एक चिमूटभर मीठ घालून घ्यायचे. या बॅटरमध्ये एक चम्मच बेकिंग पावडर आणि पाव चम्मच बेकिंग सोडा घालून घ्यायचे. त्यावरती दोन चम्मच दूध घालून घ्यायचे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे बॅटर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एक चम्मच विनेगर घालून घ्यायचे. नंतर चार ते पाच थेंब व्हॅनिला एसेन्स देखील टाकून घ्यायचे. तुमच्या आवडीनुसार कुठलाही एसेन्स टाकू शकतात. हे बॅटर रेडी आहे. ह्याला केक टीनमध्ये टाकून घेऊया.
इथे तुम्हाला बॅटरची कन्सिस्टन्सी दाखवल्याप्रमाणेच ठेवायची आहे. तर यावरती थोडीशी टुटी फ्रुटी अजून घालून घ्यायची आहे. बॅटरला चार ते पाच वेळा टॅप करून घ्यायचे. बघू शकता हा केक आत्ताच दिसायला किती छान दिसत आहे. आता ही कढई देखील प्रीहीट झालेली आहे. हा केक टीन ह्या कढईमध्ये ठेवून द्यायचे. त्यावरती झाकण ठेवून अर्धा तासासाठी बेक होण्यासाठी ठेवून द्यायचे. अर्धा तास झालेला आहे. आपण बघूया केक बेक झालेला आहे का नाही. आता हे चेक करण्यासाठी तुम्हाला एक सुरीच्या सहाय्याने केकमध्ये सुरी घालून बघायची आहे. आता जर सुरी क्लीन निघाली तर हा केक बेक झालेला आहे. थंड झाला की चाकूच्या सहाय्याने साईड साईडने केक सोडून घ्यायचा आहे. केक टीनवरती प्लेट ठेवून केक डिमोल्ड करून घ्यायचा आहे. केक टीनला मैदा लावल्यामुळे केक किती सहज निघालेला आहे. केक हळूच सरळ करून घ्यायचा आहे. केकमध्ये आपल्याला एक ट्विस्ट द्यायचा आहे. हा केक एकदम गुलाबजामुनच्या चवीचा बनणार आहे. पातेल्यामध्ये वन थर्ड कप साखर घालून त्यामध्ये वन थर्ड कपच पाणी घालून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करून उकळून घ्यायचे. इथे जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी करू शकतात. या पाकामध्ये थोडीशी वेलची पावडर घालून घ्यायची. पाक तयार होतोय तोपर्यंत केक कट करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसाही कट करू शकतात. इथे मी स्क्वेअर पीस कट करून घेतलेले आहेत. आता मी इथे केक बाहेर काढलेला आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही केक टीनमध्येच ठेवून कट करू शकतात, ते तुम्हाला सोपं पडेल. केक कट करून झालेला आहे. हा पाक झालेला आहे. पाक तुम्हाला गुलाबजामुनच्या पाकासारखंच बनवायचं आहे. आता हा केक मी केक टीनमध्ये शिफ्ट केलेला आहे. आता आपण तयार केलेला पाक यावरती व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. केकवरती पाक पसरून झाल्यानंतर याला कमीत कमी दोन ते तीन तास भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जर तुम्ही हा केक रात्री बनवत असाल तर ह्याला रात्रभर देखील भिजण्यासाठी ठेवू शकतात. तुम्ही बघू शकतात हा केक किती रसरशीत दिसत आहे. आता ह्या केकचा मी तुम्हाला एक पीस काढून दाखवते. आता ह्या केकचा पीस तुम्ही इथे बघू शकतात किती जाळीदार झालेला आहे, सॉफ्ट झालेला आहे, स्पॉन्जी झालेला आहे आणि एकदम रसरशीत झालेला आहे. आता जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.